नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उपराष्ट्रपती पद हे कोणाकडे गेले याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. भारतातील उपराष्ट्रपती पद निवडणूक आणि निकालाचे तपशील. उपराष्ट्रपती पद रिक्त का झाले? जगदीश धनखड हे भारताचे चौदावे उपराष्ट्रपती. यांचा आरोग्य कारणास्तव एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा झाला. निवडणूक कधी झाली आणि प्रक्रिया काय होती? रिक्त पद भरून काढण्यासाठी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यावश्यक उपराष्ट्रपती निवडणूक घेण्यात आली. ही एकोणीसशे सत्याऐंशी नंतरची पहिली निवडणूक. मतदान परराष्ट्र संसद म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा सदस्यांनी गुप्त मतदान पद्धतीने केले. मतदान सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पार पडले. कोण होते मुख्य उमेदवार? एनडीए बीजेपी नेतृत्वातील राष्ट्रीय जनतांत्रिक आघाडीतर्फे सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल. विरोधी आघाडी एनडीए ब्लॉकतर्फे बी सुदर्शन रेड्डी, माजी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश. निकाल काय होता? सी पी राधाकृष्णन यांना मिळाले चारशे बावन्न मतं म्हणजे साठ पॉईंट दहा टक्के, तर बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं म्हणजे एकोणचाळीस पॉईंट नव्वद टक्के. मतांमध्ये एकशे बावन्न मतांचा मार्जिन होता. हा गेल्या दोन दशकातील सर्वात कमी अंतराचा विजय होता. येथील मतदानाचा उपस्थिती दर सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के होता. काही सदस्यांनी मतदान टाळले, जसे की बीजेडी, बी आर एस कडून इत्यादी. उपराष्ट्रपती निवड झालेले व्यक्ती कोण आहेत? नवीन उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, जे भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून निवडले गेले आहेत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.